Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
चांदवडच्या कानमंडळ येथे सोळा वर्षीय मुलीचा शेततळ्यात पाय घसरून दुर्दैवी मृत्यू, घटनास्थळी नागरिकांची गर्दी. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कानमंडळ येथील सोळा वर्षीय ऐश्वर्या वाळुबा जाधव या तरुणीचा चांदवड येथील शेततळ्यात पाय घसरून पडल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. चांदवड येथील नरेंद्र धनालाल कासवीलाल, अंकुर कासवीलाल यांच्या शेतातील वाहुदार आत्या सविता संदीप शिंदे, राहणार साळसाने, हल्ली मुक्काम चांदवड, बासुबनमळा कासलीवाल मळा येथे ती राहत होती. चांदवड येथे अकरावीचं शिक्षण घेण्यासाठी राहत होती, परंतु सकाळी शेतात प्रांतविधीसाठी शेततळ्याच्या बाजूनं जात असताना पाय घसरून शेततळ्यात पडल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. बराच वेळ होऊनही मुलगी घरी न आल्यानं कुटुंबियांना शोधाशोध केली असता शेततळ्याच्या बाजूला मुलीची चप्पल मिळाल्यानं कुटुंबियांना संशय की आपली मुलगी शेततळ्यात तर पडली नाही ना. त्यांनी तात्काळ चांदवड पोलीस स्टेशनवर रायपूर येथील शेततळ्याचं लिकेज काढणारे तात्काळ बोलवत त्या सहाय्यानं शेततळ्याचं लिकेज काढणाऱ्यांना पाण्यामध्ये खोलवर पाण्यात उतरवून शोध घेऊन या मुलीला वरती काढून चांदवडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी सदरील मुलीला तपासून मृत घोषित केले. शवविच्छेदनासाठी पुढे पाठवण्यात आले आहे. सदरील घटनेचा पुढील तपास चांदवड पोलीस करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, चांदवड.